जगण्याची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये बाहेर येऊ शकता. याचे मूर्तिमत उदाहरण सांगायचे झाल्यास नवीन भोसरी रुग्णालय येथे दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस रोजी जन्म झालेले जुळी बाळे, बेबी ऑफ आशा घोलप. साधारणतः सकाळचे नऊ वाजून सात मिनिटे झाले असतील. नेहमीप्रमाणे कामात व्यस्त असताना एमर्जन्सीमध्ये नवीन भोसरी रुग्णालयाच्या लेबर रूममध्ये जुळ्या बाळांचा जन्म झाला. हे काही नवीन नसते, परंतु जर दोन्ही बाळे अकाल प्रसूत असतील व त्यातील एका बाळाचे वजन हे सातशे ग्राम व दुसऱ्या बाळाचे वजन नऊशे ग्राम होते, त्यामध्ये त्यांना श्वास घेण्यास त्रास होत असेल तर अशा बाळांना मॅनेज करणे खूप कठीण होऊन जाते. असाच प्रसंग त्या दिवशी घडला. बाळाची डिलेवरीनंतर दोन्हीही बाळांना एमर्जन्सीमध्ये नवीन भोसरी रुग्णालयमधील एन बी एस यू म्हणजे नवजात शिशु अतिदक्षता विभागामध्ये हलविले. साहजिक बाळ कमी दिवसाचे असल्याने व दोन्ही बाळांना जन्मल्यानंतर व्यवस्थित रडले नसल्याने त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. बाळाच्या फुफ्फुसाची वाढ न झाल्याने त्यांना इंजेक्शन सर्फॅक्टंट देण्यात आले. शिरेद्वारे I V fluid चालू केले. अशा बाळांना व्हेंटिलेटरची आवश्यकता असते. तसेच बाळांना साखर कमी होणे, सेप्सिस होणे, कावीळ होणे, मेंदूज्वर होणे तसेच यामुळे झटके येणे इत्यादी आजार होण्याची दाट शक्यता असल्याने अशा बाळांची काळजी खूप चांगल्या प्रकारे घ्यावी लागते. बाळाच्या हृदयाचे ठोके कमी होऊ नये तसेच रक्तदाब कमी होऊ नये त्याकरिता बाळाला आयनोट्रॉपिक सपोर्ट चालू केला. तसेच बाळाचे श्वसनक्रिया बंद पडू नये याकरिता त्याला इंजेक्शन कॅफाईन सायट्रेट चालू केले. सुरु सुरुवातीला बाळाच्या पोटाची वाढ न झाल्याने असे बाळ उलटी करून बाळाला ॲस्पिरेशनचा धोका होऊ शकतो, त्यामुळे बाळाला नळीद्वारे दूध देण्यात आले. तसेच बाळाला जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून I V antibiotic औषध चालू करण्यात आले. हळूहळू बाळाचे वजन वाढावे याकरिता त्याला दुधासोबत एच एम एफ सॅचेट व एम सी ऑइल चालू करण्यात आले. के एम सी म्हणजे कांगारू मदर केअर देण्यात आली. त्यासाठी नवजात शिशु अतिदक्षता विभागामधील डॉक्टर, नर्सेस, मामा मावशी यांनी भरपूर मेहनत घेतली. त्याचप्रमाणे गायनेक वॉर्डमधील नर्सिंग स्टाफ आणि सिस्टर इन्चार्ज यांनी आईची काळजी खूप छान प्रकारे घेतली. एक्सरे टेक्निशियन यांनीसुद्धा खूप छान प्रकारे सहकार्य केले. एमर्जन्सीमध्ये एक्सरे करून देणे, त्याचप्रमाणे बायोमेडिकल इंजिनियर यांनी वारंवार वॉर्मर चेक करणे, इतर मशीन चेक करणे, काही बिघाड असल्यास ताबडतोब दुरुस्त करून देणे, मेडिसिन स्टोअरमधून एमर्जन्सीमध्ये कोणतेही इंजेक्शनची आवश्यकता असल्यास उपलब्ध करून मिळाले. या सर्व स्टाफच्या मेहनतीनंतर एकोणऐंशी दिवसानंतर बाळाचे वजन जुळ्या बाळापैकी पहिल्या बाळाचे वजन सातशे ग्रामवरून सोळाशे तीस ग्राम इतके झाले व दुसऱ्या बाळाचे वजन नऊशे ग्रामवरून सतराशे तीस ग्राम झाले. त्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. शेवटी म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी.